हॅलो मित्रांनो, चला या आपण लाईव्ह क्लास चालू करत आहोत. आपण या ठिकाणी आज आंतरराष्ट्रीय संख्या, देवनागरी संख्या आणि रोमन संख्या हे बघणार आहोत. बघा कोणाकोणाला आवाज येतो माझा, आवाज येत असेल तर कमेंटमध्ये सांगा आवाज येतोय असं. आंतरराष्ट्रीय संख्या म्हणजे इंग्रजी नंबर्स. आंतरराष्ट्रीय संख्या म्हणजे ते इंग्रजी जे नंबर असतात इंग्रजीमधले, ते आंतरराष्ट्रीय संख्या. बघा या ठिकाणी इंग्रजी नंबर्स आणि देवनागरी संख्या. देवनागरी संख्या म्हणजे मराठीचे अंक, मराठीमधले. बघा जसं की मी तुम्हाला म्हणतोय आंतरराष्ट्रीय संख्या आणि <clears throat> Devanagari संख्या, बरोबर. आंतरराष्ट्रीय म्हणजे या ठिकाणी ज्या इंग्रजीमधल्या ज्या संख्या असतात त्या सगळ्या आंतरराष्ट्रीय, मराठीमधल्या देवनागरी. आणि तिसरं जे आपल्याला बघायचे ते बघायचे रोमन संख्या, बरोबर. त्या बघायच्या आहेत आपल्याला रोमन संख्या. मग त्या बघूयात आपण. बघा या ठिकाणी रोमन संख्या, तुम्हाला काही जणांना त्या रोमन संख्या माहीत असतील तरी एकदा बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नंतर त्याचा फायदा होईल. कोणकोणत्या रोमन संख्या असतात, अगदी सोप्या असतात, फक्त लक्षात ठेवायला पाहिजे तुम्ही. आधी आपण इंग्रजीमधले अंक लिहून घेऊ आणि त्याला कोणती रोमन संख्या असते ते नंतर लिहूया. बघा या ठिकाणी 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9.
तर या ठिकाणी रोमन संख्यामध्ये काही लेटर असतात, जसे आपल्याकडे आहे, आपला हा 1 आहे, हे 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 5 आहे. तसे या ठिकाणी रोमनमध्ये प्रत्येक संख्येला वेगळं लेटर नाहीये. तर त्यामध्ये काय काय लेटर आहे ते बघूयात. बघा जरा, त्याच्यामध्ये काय आहे, एक अक्षर आहे ते म्हणजे आय, त्यानंतर दुसरं एक आहे ते म्हणजे व्ही, त्यानंतर I V x. सुरुवातीला आपण हे 3 बघूयात, नंतर आणखी बाकीचे सुद्धा बघायचे आपल्याला. हे 3 महत्वाचे आहेत सध्या आपल्यासाठी, I, V आणि एक्स. मग आय म्हणजे काय, तर आय म्हणजे आहे 1, आय म्हणजे असणार आहे 1. त्यानंतर व्ही म्हणजे काय, तर व्ही म्हणजे असणार आहे, व्ही म्हणजे असणार आहे 5, व्ही म्हणजे 5. आणि एक्स म्हणजे काय, एक्स म्हणजे आहे 10. 1, 5 आणि 10. तर आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे तुम्हाला की आपण जर हे केलं, काय केलं या ठिकाणी, एक पुढे एक लिहिलं, एक पुढे एक जर आपण लिहिलं तर ते 2 होतात. जसं आपण हे एक जे आहे हे आपण एक 3 वेळा लिहू शकतो, एका पुढे एक असं आपण हे एक 3 वेळा लिहू शकतो, एका पुढे एक 3 वेळा. बघा तुम्ही चॅट बॉक्समध्ये चॅट करू शकता, तुमचं काही प्रश्न असतील मी तुम्हाला प्रश्न विचारेल त्याचे उत्तर देऊ शकता. या ठिकाणी आवाज येतोय का ते मला एकदा सांगा तुम्ही, हो म्हणा आवाज येत असेल तर तुम्हाला. चॅट बॉक्समध्ये बघा, आय म्हणजे काय, तर आय म्हणजे 1, व्ही म्हणजे 5 आणि एक्स म्हणजे 10. तर आपल्याला आय आणि एक्स हे आपण 3 वेळा वापरू शकतो, हे 3 वेळा वापरू शकतो. कसे बघा, आता जर मी या ठिकाणी एक आय लिहिला तर याची किंमत होते 1. तोच मी जर एक आय आणि एक आय लिहिला, 1 आणि 1 किती हो, याची किंमत होते 2.
2,
1 I, 2 I आणि 3 आय लिहिलं, याची किंमत किती होते 3.
3,
तर आपण 3 पर्यंत असं लिहू शकतो. मग आता 4 कसं लिहायचं, तर जेव्हा आपण एखाद्या संख्येच्या मागे, जसं व्हीच्या मागे जर आय लिहिला तर व्ही मधून 1 वजा करायचा असतो, मागे लिहिला तर, पुढे लिहिला तर प्लस करायचा, मागे लिहिला तर मायनस करायचा. लक्षात घ्या काय म्हणतो मी, तर व्हीच्या मागे आय लिहिला, हा लपलेला आहे तर याला मायनस करायचं, जर पुढे लिहिला दिसत असेल तर त्याला प्लस करायचं. मग व्ही मधून आय गेला तर किती राहिले आपले, व्ही म्हणजे 5, 5 मधून 1 गेला किती झाले 4.
4,
आणि व्ही म्हणजे 5 आपल्याला माहितच आहे. बघा आपण 5 पर्यंत आलो आता. मग 6 साठी काय लिहायला पाहिजे,
30,
व्ही I, व्हीच्या पुढे आय, किती झाले मग 6. बरं मग 7 साठी व्हीच्या पुढे 2 आय, बघा 5, 6 आणि 7.
8,
आणि 8 साठी
VII.
3 झाले 8. बरं, आता 9 साठी 10च्या मागे एकला जर लपवलं, बघा आता हा 10, 10च्या मागे एकला लपवलं तर काय होणार? 9. आणि 10च्या पुढे एकला लिहिलं तर काय होणार?
10च्या पुढे 11.
Very good. मग आपण 9 लिहूया इथे असे, हे 9 आणि हे 10, म्हणजे आपण 10 पर्यंत शिकलोय आता. बघा आता व्यवस्थित लिहून घेऊ 10 पर्यंत. हे अगदी बेसिक पासून आपण जातोय बरं, अगदी बेसिक पासून आपण हे समजून घेत आहोत. येस महाले, बेसिक पासून आपण समजून घेत आहोत. काळजी करू नका, तुम्हाला एकदा रोमन संख्या हा तुम्ही बघितला की पुन्हा रोमन संख्या तुम्ही विसरणार नाही. हे बेसिक पासून आपण बघतो, त्याच्यामुळं तुम्हाला असं वाटेल ते सोपं आहे, तर <clears throat> ते सोपं आहे सध्या, पण हळूहळू अवघडकडे आपण जाणार आहोत. ओके, पाचवीच्या मुलांना पहिलाच धडा आहे रोमन संख्या, त्याच्यामुळे त्यांना थोडं बोर वाटेल, पण तुम्ही तसं वाटून घेऊ नका. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 पर्यंत अंक लिहून घेऊ आधी रोमनमध्ये. बघा या ठिकाणी 1 बरोबर, 2 3
3 आहे.
4 5 6 7 8 9 साठी काय करायचं बरं?
XI.
नाही, I x, एक्सच्या मागे आय लिहायचं म्हणजे I x, आणि 10 साठी एक्स. 10 पर्यंत आलो आपण. आता कधी लक्षात ठेवायचं आपण, एखाद्या अंकाच्या पुढे अंक लिहू शकतो. तसं 11 साठी काय करणार बघा आता सांगा तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये सांगा बरं 11 साठी काय असणार. तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही बघताय तेवढे विद्यार्थी मला चॅट बॉक्समध्ये सांगा. सांगा.
I.
बरोबर, एक्स आणि त्याच्या पुढे I. X म्हणजे किती 10 आणि पुढे आय 11. तर 12 साठी सांगा.
XII.
12 साठी एक्स डबल I, अगदी बरोबर. 12 साठी. आणि 13 साठी
XIII.
Very good. आता 14 पण तुम्ही बघा, इकडचा 4 बघा, हा 4. 10 साठी किती घेतो आपण? एक्स. आणि 4 साठी काय घेतो?
साठी IV.
हे झाले 14. 15 सांगा बरं मग, एक्स आणि
E
15. 16 कसं करणार?
S
V I. 10 हे 10 आणि 5 15 आणि 1 16, हे 6 इकडे आहेत. 17 मध्ये हे घ्यायचे एक्स व्ही I I. त्यानंतर 18 साठी X V I I I X.
X V I I.
आता 9 हे इथले एक्स I x आणि 20 साठी एक्स एक्स. समजलं इथपर्यंत?
दोनदा हो.
हां, 10 आणि 10 20.
20.
चला इथपर्यंत समजलं का सांगा कमेंट बॉक्समध्ये येस म्हणा समजलं असेल तर इथपर्यंत.
समजलं का इथपर्यंत तुम्हाला? यस. आता आपण आणखीन बघूयात पुढे, बघूया आपल्याला काय जमतं तर, पुढे कसं जमतं तर. हां, आता आपण बघूयात 21. 21 पासून पुढचे अंक बघूयात आपण आता. 21, 22, 23.
23, 24, 25, 20, 20, 30, 29, 30.
हां, आता सांगा बरं रोमनमध्ये मला मग 21 साठी काय येईल? आधी 20 साठी बघा काय येतं तर.
20 X X.
आणि 1 साठी 21 मधला 1 राहिला, झालं.
I
22 सांगा.
X X I I.
Good. 23 साठी सांगा.
X X I I I.
Very good.
4 X I V X X V.
पुढचं जे आहे तर आता 24 लिहायचं आपल्याला. तर 24 मधले 20 साठी आपण एक्स एक्स लिहू, पण 4 साठी काय बघा इकडे मागे,
I V.
बरोबर. 25 साठी सांगा आता, विचार करून सांगा 25 साठी काय असणार आहे तर.
X X V I
हा, x x.
N V I.
25 साठी एक्स एक्स व्ही होईल. आय कशाला लावायचा पुढे?
<laughs>
एक्स एक्स हे झाले 20 आणि हा 5, 25.
X S V I.
26 साठी एक्स एक्स व्ही आय. 27 साठी
X X V I I.
Very good. 28 साठी,
X X V I I I.
29 साठी लक्ष द्या आता. 29 साठी एक्स एक्स आणि 9 साठी काय असतो हा?
I X.
29. आता 30 साठी सांगायचं
30 X X X.
X X X. Very good. तर आपण 30 पर्यंत या ठिकाणी शिकलेलो आहोत.
आहोत.
बघा कसं जमतंय आपल्याला तर छान पद्धतीनं. आपल्याला आणखीन पुढे जायचं बरं का, जाऊया पुढे. बघा आता पुढे जाण्यासाठी काय करायला पाहिजे. हा, आता 31 पासून पुढे लिहायचं. आता तुमच्याकडे संख्या दिसणार नाही तुम्हाला पहिल्या त्या, फक्त तुम्ही विचार करून मला उत्तर द्यायचे आता. बघा 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. सांगा आता 31 साठी सांगा.
X X X
3 वेळा 1 घेतला म्हणजे 30 झाले आणि पुढं 1 साठी
I.
बरोबर किती झाले? 31. आता सांगा 32 सांगा बरं.
X X X I I.
हा, very good. X X X I I, बरोबर की नाही? मग आपण ते लिहूया.
आता किती वेळा? 3 वेळा.
हा.
आत्ता महत्वाचं आहे सांगा, आता 4 साठी काय लिहू तर करा विचार करा. 4 साठी काय असतं बघा, इथे 4 साठी काय दिलं तर
I V X X I V
इथे 4 3 वेळा एक्स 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 आणि I V. 35 साठी बरं,
X X X V
very good. इथे सांगा
X X V I
3 वेळा एक्स पाहिजे. हा
X X X V I I X X X V I I I.
बरोबर, समजतंय ना?
हो.
हा, आता हे 39 एक्स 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 आणि 9 साठी 10च्या मागे 1 लपला,
एक्स 10च्या मागे एक लपला.
हा एक्स.
I.
आता 40 लक्षात ठेवायचं, 40 जरा वेगळं आहे बरं. आतापर्यंत मी कोणकोणते लेटर तुम्हाला सांगितलेले आहेत बघा. मी तुम्हाला सांगितला 1, 1 म्हणजे 1. त्यानंतर मी सांगितलं तुम्हाला व्ही, व्ही म्हणजे 5 आणि एक्स म्हणजे 10. आता पुढे एक आहे I V X L, L म्हणजे 50. त्यानंतर एल सी, सी म्हणजे 100 आणि डी म्हणजे 500 आणि एक असतो आणखीन यम, यम म्हणजे 1000. बघा लक्षात घ्या. आता 40 साठी काय करायचं, 50च्या मागे 10ला लपवायचं म्हणजे एक्स एल. हे लक्षात ठेवा, कधी कधी हा प्रश्न विचारला जातो परीक्षेला, 40 कसा येतो तर. तर तुम्ही ते करू शकता. ओके, तर अशा पद्धतीने आपण करू शकतो. इथपर्यंत ठीक आहे का तुम्हाला बघा. आता तुम्ही 41 पासून पुढे करू शकता. अशाच पद्धतीच्या संख्या असतात त्या आपल्याला लिहायच्या असतात. जसं आता समजा आपण पुढे गेलो, 41 म्हणजे याच्या पुढे 1, 42, 43, 50ला एल येणार, 51ला काय येणार तर एलच्या पुढे 1. अशा पद्धतीनं 100 पर्यंत आपण लिहू शकतो. याच्यामध्ये एक शेवटचा येतो 90. 90 कसा लिहायचा, एक्स सी म्हणजे 90 आणि सी म्हणजे 100. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी रोमन संख्या ज्या आहेत त्या बघितलेल्या आहेत. आता आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह बघायचे आहेत. कोणती आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह? आपला एक टॉपिक आहे तो की 10 अंकापर्यंत आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आपल्याला समजून घ्यायचे, ते आपण शिकणार आहोत. इथपर्यंत तुम्हाला समजलं का सांगा मला जरा.
ओके, इथपर्यंत समजलं असेल तर आपण या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट आणखी सांगून ठेवतो. हे बघा, रोज आपण क्लास घेतोय, आता घेणार आहेत 8767078732 या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपला तुमचं नाव टाका फक्त, मग मी तुम्हाला ॲड करतो ग्रुपला आणि तुम्हाला रोजची लिंक येईल या नंबरवर. चालेल, हे लक्षात ठेवा. आता एकदा मी शेवटचं तुम्हाला सांगतो. बघा या ठिकाणी एक असतो I, V, X, त्यानंतर L, C, D आणि M. याच्या किमती पण लक्षात घ्या, किमती लक्षात घ्या. आय म्हणजे असतो 1, V म्हणजे किती हो,
म्हणजे 500.
X म्हणजे, L म्हणजे, C म्हणजे 100, L म्हणजे 50, D म्हणजे 500 आणि M म्हणजे 1000. अशा पद्धतीने हे असतं. चला, इथपर्यंत ओके आहे, हे लक्षात ठेवा. आणि आपण दुसरा व्हिडिओ जो आहे तो वेगळा करणार आहोत पुढच्या टॉपिकचा. ठीक आहे, चालेल, आपण थांबूयात. Thank you very much, तुम्ही जॉईन झालात.